देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. मंडळी, आपण सगळे दुःखाच्या चिंतेत आपलं संपूर्ण आयुष्य घालवत असतो, पण या दुःखाचे डोंगर सहजपणे सर करण्यासाठी आपल्या संतांनी त्यांच्या भक्तीतून आणि त्यांच्या वाणीतून आपल्याला त्यांचे खूप चांगले विचार सांगितलेत. तर आज तेच विचार, तीच संतवाणी आणि तीच संतांची भक्ती ऐकूयात याच आजच्या कीर्तनातून.
रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम
हरी. जय जय राम
राम राम जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुखाची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम, जय जय राम,
जय जय राम, जय जय राम.
जन्म आलो त्याचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे.
जन्म आलो साचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे.
जन्म आलो त्याचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे,
आजी फळ झाले साचे.
जन्मा आलो त्यांचे आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे, आज फळ झाले साचे.
तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले
ओ तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले,
तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
तुम्ही सांभाळिले संते, भय निरसले खंती, भय निरसले खंते, भय निरसले खंते.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले,
ओ तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले,
तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
तुम्ही सांभाळिले संते, भय निरसले खंती, भय निरसले खंती, भय निरसले खंती.
तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, आता करू न शके बळ.
तुका म्हणे काळ आता करुणा सके बळ, आता करुणा सके बळ, आता करुणा सके बळ.
तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले,
ओ तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले,
तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती, भय निरसली खंती, भय निरसली खंती.
तुम्ही सांभाळिले संते, भय निरसले खंती, भय निरसले खंते, भय निरसले खंती.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
बोला
पंढरीनाथ
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरुनाथ भगवान की जय,
गंगागिरी महाराज की जय, बैरागी महाराज की जय, नारायण गिरीजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
धर्मवीर
विठ्ठला विठ्ठला
जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग करू प्रथम नमन,
प्रथम नमन
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची,
दुसरे चरण
संताची, दुसरे चरण संताची.